नमस्कार. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. भारतीय वस्तूंच्या निर्यातीसाठी रशियाचे दरवाजे नेहमी खुले. एम के सी एल उत्तम कार्य, मुख्यमंत्री. मोबाईल डेटा महागला, स्वस्त प्लॅन आता बंद होणार. पाच लाख मुलींना दरमहा दोन हजार रुपयांची शैक्षणिक मदत, राज्य शासनाचा मोठा निर्णय. गोदावरीला पूर, नाशिककरांचं टेन्शन वाढले. ऑनलाईन गेमिंग विधेयक लोकसभेत मंजूर. दोन हजार पंचवीससाठी ऑनलाईन गेमिंग विधेयक आता लोकसभेमध्ये मंजूर झालेलं आहे. भारताकडून अग्नी पाच क्षेपणास्त्रांची यशस्वी चाचणी आता ही फायनल झालेली आहे. बातम्या अशाच बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर करा.